हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आता आपला श्रावण महिना चालू झाला आहे आणि आपल्या सगळ्या पूजा आता चालू झालेल्या आहे आणि पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान असं असतं ते असतं दिव्यांचं. आता तुम्ही म्हणाल दिवे, कारण दिव्यांशिवाय आपली कोणतीच पूजा अपूर्ण आहे. बघा, आपण कोणत्याही प्रकारची पूजा करायला गेलो तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो. मग असे हे दिवे आपल्या पूजेचा खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि बघा, बऱ्याच जणांना ना वेगवेगळं कलेक्शन करायची सवय असते. कोणाला कपड्यांचं कलेक्शन आवडतं, कोणाला पक्ष्यांचं आवडतं, कोणाला आणखी काय. तर मला देवांच्या वस्तू, ज्या देवांशी रिलेटेड वस्तू आहेत ना, त्या कलेक्शन करायला खूप आवडतं. आणि असंच हे कलेक्शन माझ्याकडे जे जमा झालं आहे ते आहे दिव्यांचं. माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला सांगतात की तू हा दिवा कुठून घेतला, हा कुठून आणलास, कधी घेतला. आणि खरं सांगते, हे जे दिव्यांचं कलेक्शन आता माझ्याकडे जे जवळ जमा झालं आहे ना, ते आत्ताचं नाही आहे, गेले कितीतरी पाच सहा वर्षापासून मी या गोष्टी करते आहे. तर म्हणतात ना, आपण हळूहळू थेंबे थेंबे तळे साचे, तसंच थोडं थोडं घेत घेत आज माझ्याकडे दिव्यांचं एवढं प्रचंड कलेक्शन जमा झालं. तरी असं वाटतंय की कुठला तरी दिवा त्याच्यात कमी आहे, कोण हा माझ्याकडे असायला पाहिजे होता, हे माझं घ्यायचं बाकी राहिलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की असं कधी कधी वाटतं की ह्या गोष्टी माझ्या अजून घ्यायच्या बाकी आहेत, मी अजून हा दिवा घेतलाच नाही आहे. तर आज जे माझ्याकडे दिव्यांचं कलेक्शन आहे ना, ते कोणतं आहे, मी कुठून घेतलं, कसं घेतलं आणि कोणत्या प्रकारे मी ते दिवे जमा केले, हे सगळं आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्याही पूजा जेव्हा मांडतो त्या पूजेमध्ये पहिली प्रज्वलित केली जाते ती असते समई. कारण समईशी लावल्याशिवाय कोणतीच पूजा आपली पूर्ण होत नाही, म्हणजे सर्व पूजा ह्या अपूर्णत्वाला जातात. तर आपल्या ह्या समईमध्ये पहिलंच कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. तर ही माझ्या लग्नातली आहे. माझ्या लग्नात आपण म्हणते लग्नामध्ये पाच भांडी देत असतात मामाकडनं, तर ती मला मिळालेली समई बघा, अजून पण बघा कशी व्यवस्थित आहे. आज लग्नाला जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष झाली, पण समई बघा किती व्यवस्थित आणि मस्त आहे. कारण पूर्वी ना पितळ खरंच खूप छान यायचं. आणि मी तर खरं सांगू, सोन्याचा आजकाल जो भाव बघताना असं वाटतंय की पितळेच्या वस्तू घेतलेल्या बऱ्या. बघा, पूर्वी आपल्याकडे ना सर्व पितळेचं असायचं, घरात जेवणाची भांडीसुद्धा आपण पितळेची वापरायचो. तर अशा या माझ्या लग्नातल्या समय, आता याच्यामध्ये बरेच फरक आले. इथे मोर येतं, कुठे कुठे बघा असं पिसाऱ्याचे मोर येतात किंवा बंद मोर येतात, त्यामुळे त्या पण छान वाटतात. तर मी बघणार आहे, कारण ही थोडी माझी अशी आता वाटते की गळायला लागले, कारण याच्यातून तेल जरा बऱ्यापैकी बाहेर येतं आहे. तर बघू, ही द्यायची तर इच्छा नाही आहे, कारण का म्हणतात ही आपल्या लग्नातली असते आणि एक आठवण असते आपल्या आपली, तर ती आठवण आहे माझी, त्याच्यामुळे देण्याची इच्छा नाही आहे. पण ही न देता जर मला दुसरी समई घेता आली तर मी नक्की घेणार आहे. तर ही बघा, ही अशी एक माझ्याकडे समई आहे. याचा आता दुसरा भाग मी दाखवते तुम्हाला समईचा. याच समई प्रकारामध्ये बघा, ही दुसरी ही ही समई तुम्ही माझ्या बऱ्याच पूजेंमध्ये बघितली असेल.
गेल्या वर्षी माझा भाऊ आला होता दुबईवरनं इथे मला भेटायला, तेव्हा त्याला पण ही समई खूप आवडली होती. तोही बोलला होता की छाई ताई छा समई खरंच खूप छान दिसते. तर गेल्या वर्षी मी त्याला ही गिफ्ट केली होती. आणि मी बऱ्याचदा ना अशा खरं सांगते, जसं माझ्याकडे कलेक्शन आहे तसं मला असं वाटत असतं की माझ्या पण सगळ्या मित्र मैत्रिणींकडे पण असे प्रकारचे कलेक्शन असावे. तर मी बऱ्याचदा असं कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर अशाच वस्तू देते, जेणेकरून ती वस्तूही त्यांच्याकडे राहते, एक आठवणही राहते आपली. कारण जेव्हा जेव्हा समई किंवा दिवा प्रज्वलित होतो तेव्हा तेव्हा त्या समोरच्या व्यक्तीला आपली आठवणही येते. त्यामुळे शक्यतो मी सगळ्यांना भेटवस्तूमध्ये असेच दिवे किंवा समई द्यायचा प्रयत्न करते. नंतर येतो समईचा प्रकार, तो आहे कमळ समई. आता ही समई पण मी सांगते, आमचा ना ॲक्च्युली मैत्रिणींचा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये दरवेळी आम्ही पैसे काढून बड्डे गिफ्ट काही काहीतरी देतो. तर यावर्षी म्हणजे त्यावेळी मी अशी संकल्पना काढली होती दोन वर्षापूर्वी की आपण ना एकमेकींना आठवण म्हणून प्रत्येक वेळी पैसे काढायचे आणि प्रत्येकीला आठवण म्हणून असे दिवा कोणता तरी असा द्यायचा की जेणेकरून तिच्याकडे आठवण पण राहील आणि त्यानिमित्त आपल्या कलेक्शनमध्ये आणखी एक समई म्हणतात ना ॲड होते. असं करून बघा की एक बड्डेला म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे, आणि मी घेताना नेहमी जोड्यांमध्येच घेते. तर हे बघा एक वर्ष बड्डेमध्ये आम्हाला मैत्रिणीने गिफ्ट दिले होते आणि प्रत्येकीच्या आमच्या घरामध्ये ह्या समया आहेत. तर मग कसं माहिती सगळीकडे एकसारखं राहतं आणि चौघींकडे पण आमच्या आठवण एक राह राहिली आहे मैत्रीची आमच्या. तर दरवेळी आम्ही असं काही ना काहीतरी गिफ्ट देतो. त्या गिफ्टमध्ये बघा कमळाच्या घेतल्या होत्या. त्याच्यानंतर ही बघा आहे, ही पण आहे कमळ समई. हा ॲज ॲज अ दिवा म्हणून पण तुम्ही वापर करू शकता किंवा याचा समई म्हणून वापर करू शकता. हे गेल्या वर्षी मी सगळ्या भावांना माझ्या आठवण म्हणून भाऊबीजेला सगळ्यांना ह्या समईंची जोडी दिली होती आणि त्यावेळी त्या मला एवढ्या आवडल्या की मी माझ्यासाठी पण एक जोडी घेऊन घेतली होती. आता याचा वापर बघा तुम्ही बऱ्याच प्रकारे करू शकता. याच्यामध्ये अशा प्रकारे पण करू शकता किंवा असा दिवा लावू शकता किंवा तुम्ही माझ्या पूजेमध्ये बघितलं असेल की महालक्ष्मी आईची मी त्या दिवशी पूजा केली होती तेव्हा महालक्ष्मी आईला याच्यात तांदूळ आणि याच्यात बसवलं होतं. तर असं म्हणजे मल्टीटास्क आणि बघा ओपन पण होतं, त्याच्यामुळे तुम्हाला जसं ठेवायचं असेल तुम्ही करू शकता, ओपन करू शकता. याचा हा भाग पण वेगळा होतो, त्याच्यामुळे हे काढून अशा प्रकारे काढून तुम्ही याच्यामध्ये वॅक्सचा दिवा ठेवू शकता किंवा अशा प्रकारे बघा हे येतं. जर तुम्हाला ते नसेल, हरवलं असेल तर अशा प्रकारचं जर तर तेही तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही याच्यात वॅक्सचा दिवा लावला किंवा एखादा देवी देवतांना जेव्हा तुम्ही आता माझी पूजेमध्ये बघितलं असेल की मी महालक्ष्मीच्या मूर्ती याच्यामध्ये बसवली होती आणि एवढं छान दिसत होती ना ती पूजा, तर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. हा पण बघा कमळाचीच एक पॅटर्न आहे, जशी माझ्याकडे ही पॅटर्न आहे कमळाची. ही बघा हे डबल पाकळ्यांचं आहे आणि हे सिंगल पाकळ्यांचं आहे. आणि माझ्या देवारात बघा एक कायम दिवा असतो, तुम्ही बघत असाल इथे पाठीमागे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हा बघा इथे एक दिवा आहे माझा पेटतोय, तो पण माझा तसाच आहे, फुलांची म्हणजे फूल जसं असतं ना कमळाचं त्या प्रकारचाच आहे तो दिवा, तर तोही माझ्याकडे दिवा आहे. म्हणजे माझ्याकडे असे जवळजवळ कमळाचे तीन पद्धतीचे दिवे आहेत. त्यानंतर येतो समईचा प्रकार, जो अशा बघा किती छोट्या छोट्या क्यूट समय आहे. याचा वापर बघा as a समई म्हणून पण तुम्ही करू शकता किंवा याचा वापर तुम्ही असा लामण दिवा म्हणून सुद्धा करू शकता. तर माझ्याकडे ही रिंग आहे याच्यासोबत आलेली. ते एक वर्ष तुम्ही बघितलं असेल, मी अन्नपूर्णा आईची ज्या पूजा केली होती ना तेव्हा ह्या समया लावल्या. तर बघा असं तुम्ही लामण दिवा म्हणून पण याचा वापर करू शकता किंवा छोटी समई म्हणून पण याचा वापर करू शकता. जेव्हा छोटे छोटे आपल्या पूजा मांडतो ना आणि जेव्हा च-, चौरंग छोटे असतात आणि आपल्याला समई ठेवायला मिळत नाही तेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या समयासुद्धा ठेवू शकता आणि याचा लामण दिवा म्हणून पण वापर करू शकतो. जर तुम्हाला लामण दिवा म्हणून नको करायचं असेल तर तुम्ही ही कडी पण याची जी आहे ना ती बघा अशी रिमूव्ह करू शकता. म्हणजे एकाच याचं म्हणजे मी घेताना दिवे असे घेते की त्याचा मल्टीटास्क वापर व्हायला पाहिजे, कारण एकाच पद्धतीचा वापर झाला तर ते आपल्याला पण नाही आवडत आणि मग प्रत्येक वेळी आपल्याला नवनवीन वस्तू घेणं शक्य नसतं. तुम्ही अशा प्रकारे माझ्याकडे हे समईचं कलेक्शन आहे, जे समया वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. त्याच्यात अजून एक आहे समईमध्येच पकडलं पकडला जाणारा प्रकार आहे. तर हे बघा, हे मी ॲमेझॉनवरनं घेतलेलं. आता तुम्हाला मी ते सांगते. मोठी समई आहे ती माझ्या लग्नातली आहे. त्याच्यानंतर ही समई आहे हे मी बोरिवलीच्या मार्केटमधून घेतलेलं आहे. जे आजूबाजूला कोण बोरिवलीला राहत असेल त्यांना तुम्हाला कळेल, नाही तर मी याचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या त्या दादांकडनं घेतलेला समय आहे, यासुद्धा मी तिथूनच घेतलेल्या आहेत. माझ्या बऱ्याचशा समया आहेत ना ह्या त्या दादांकडच्याच आहेत आणि त्यांच्याकडे खरंच खूप छान छान कलेक्शन असतं. कधी कधी मला जर वेगळं पाहिजे असेल तर त्यांना मी व्हॉट्सअप करून सांगते की बा असं कलेक्शन मला मिळेल का, तर हे त्यांच्याकडनं घेतलेलेच कलेक्शन आहे. त्याच्यानंतर ही जी समई आहे ना ही मी तांबाकाटा म्हणजे आपलं जे क्रॉफर्ड साईडला वगैरे गेलात ना तर तिकडे पण आहे. तिकडे तुम्ही गेलात ना तर बरेचसे तिकडे पण खूप दुकानं छान छान आहेत आणि तुम्हाला हवं ते कलेक्शन तिथे मिळून जातं. तर हे बघा, हे मी ॲमेझॉनवरनं मागवलं होतं. तर याचा बघा मल्टीटास्क किती वापर होतो. याचा दिवा म्हणून पण वापर होतो. याच्यात तुम्ही वॅक्सचा असा दिवा जरी ठेवलात, अशा प्रकारे बघा वॅक्सचा दिवा ठेवलाय तरी त्याचा वापर होतो. जर तुम्हाला वॅक्सचा दिवा नसेल ठेवायचा तर अशा प्रकारे हे ठेवायचं, याच्यातून दिव्याची वात जी असते ना तेही तयार होतं. किंवा अजून एक सांगते, जसं काल मी महालक्ष्मी आईला जी पूजा केली होती शुक्रवारी, त्याच्यावेळी मी त्या महालक्ष्मी आईची मूर्ती जशी याच्यात ठेवली होती ना, तर तुमच्या छोट्या ज्या मूर्ती असतात बघा चांदीच्या वगैरे, त्या मूर्ती याच्यात ठेवून सुद्धा अशी तुम्ही मांडणी करून सुद्धा पूजा करू शकता. याचा त्याच्यासाठीही वापर होतो. तर तुम्ही घेताना ना कोणताही दिवा म्हणा किंवा समई हा प्रकार जेव्हा तुम्ही घेता ना तेव्हा तो असा विचार करून घ्या की मला त्याचा आणखी कोणत्या पद्धतीचा वापर करता येईल. जसं मी सांगितलं की वॅक्सचा दिवासाठी पण वापरू शकतो, तेलाचा दिवा वापरू शकतो, तुपाचा दिवाही त्याच्यात मी वापरू शकते. किंवा जर मला समजा एखादं आसन म्हणून एखाद्या देवी देवताची छोटीशी मूर्ती एक आसन म्हणून जरी वापरायची असेल तरी त्या दिव्याचा मला वापर होऊ शकतो. ह्या हिशोबाने ते दिवे सगळे घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला दाखवते माझं मोठ्या दिव्यांचं कलेक्शन. म्हणजे जेव्हा आपल्याकडे एखादी पूजा असते आणि अखंड आपल्याकडे ज्योत जळावी असं आपण म्हणतात ना, जळत राहिली पाहिजे, किंवा बरेच दिवस म्हणजे नवरात्र जेव्हा असतं तर बघा अशा प्रकारे याच्यावरती काच ठेवते मी. आता ती सध्या काच मी बघा इथे देवाऱ्याच्या इथे तुम्हाला दिसत असेल तिथे ठेवली आहे, वा हवा लागू नये म्हणून. तर याच्यावरती काच असते आणि हा माझा नवरात्रीचा अखंड दिवा आहे. आता म्हणतात ना नवीन बाजारामध्ये आलाय की त्यांनी फिरवली की वात वर येते, मला याचा काही फरक पडत नाही, कारण माझ्याकडे हा दिवा कितीतरी वर्ष आहे आणि ह्याच दिव्यावरती माझं चाललं आणि व्यवस्थित त्याला एक ना प आपल्याकडे प्लकर येतं, त्या प्लकरच्या सहाय्याने तुम्ही आरामात त्याच्यातली वात काढू शकता. आणि याला हे जे आहे ना आतमध्ये वात आपलं घालायचं जे पोर्शन असतं ना ते बघा किती मोठं आहे, बघत असाल. त्याच्या ह्याच्यातून वात काढणं सोपं जातं मला आणि त्याच्यामुळे हा माझ्याकडे दिवा आहे. आता या दिव्यांमध्ये सुद्धा माझ्याकडे वेगवेगळे आहेत बघा. हे असं आहे, याच्यावरती पण काचेचा प्रकार आहे, हा पण काचेचाच आहे. त्याच्यानंतर असा आहे सिंपलमध्ये, हा माझा सर्वात आधीचा आहे. त्याच्यानंतर मी घेतला होता हा दिवा आणि मग नवरात्रीमध्ये हा दिवा पण असं सारखं तेल घालावं लागत होतं म्हणून मग मी नंतर हा घेतला, हा दिवा घेतला. तर असे अशा प्रकारे मी ह्या दिव्यांचं कलेक्शन पण जमा केलेलं आहे. आता या दिव्यांमध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीचे दिवे कसे असतात तेही मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे कामाक्षी दिवा. हा दिवा सुद्धा आम्ही फ्रेंड लोकांनी मिळून एकदम बर्थडे गिफ्ट म्हणतात ना तशा गिफ्टमध्ये दोन सेट घेतले होते. हे बघा अशा प्रकारे. तर हे असे जे असे जेव्हा दिव्यांचं वगैरे असतं ना, जेव्हा तुमच्याकडे बघा बऱ्याच जणांना ना बऱ्याच गोष्टी घ्यायच्या असतात, कधी कधी पैशाअभावी घेऊ शकत नाही, कधी कधी आपल्याला म्हणजे तिथे जायला वेळ नसतो, तर कधी कधी असं वाटतं की आपल्याकडे ती गोष्ट हवी होती पण आपण घेऊ नाही शकत होतो. मग जरुरी नाही की प्रत्येक गोष्ट आपणच घेतली पाहिजे. कधी कधी आपण बघा आता बऱ्याचदा भाऊबीज येते, भाऊ आपल्याला विचारतो की ताई तुला काय हवं, किंवा एखादा एखादी बहीण आपल्याला विचारते की तुला बर्थडेमध्ये काय हवं. आणि ज्यावेळी जर तुमच्याकडे अशा गोष्टी नसतील तर तुम्ही अशा गोष्टी घेऊ शकता, जेणेकरून तुमचं कलेक्शनही जमा होतं आणि ती वस्तू तुमच्याकडे आपणहून येऊन जाते. बघा बऱ्याचदा असं म्हणतात की देवाच्या मूर्ती पूजेला लावू शकत लावू लावू नये, पण एखादा दिवा द्यावा. आणि असं म्हणतात की अंधार म्हणजे जिथे अंधार असतो तिथे दिव्याचा एक एक प्रकाश जरी आला ना तरी ते संपूर्ण घर उजळून जातं. आणि दिवा जेव्हा तुम्ही एखाद्याला गिफ्ट करता तेव्हा काय होतं की त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या घरामध्ये जो काय अंधकार आहे ना तो निघून जावा, हा त्याच्या मागचा एक उद्देश असतो. त्यामुळे दिवा जर तुम्ही गिफ्टमध्ये जर कोणाला देत असाल ना तर ते खरंच छान आहे. आणि तुम्हाला जरी कुठून दिवा गिफ्टमध्ये येत असेल ना तर तेही छान आहे. पण शक्यतो दिवा गिफ्टमध्ये देत चला, कारण एखाद्याच्या जीवनातला अंधार काढणं हे खरंच पुण्याचं काम आहे. तर मी बऱ्याचदा मी गिफ्टमध्ये ना हे अशाच वस्तू देते जेणेकरून त्या वस्तू समोरच्याकडेही जातात आणि त्याचे एक पुण्य म्हणतात ना की समोरचा जेव्हा तो दिवा प्रज्वलित करतो तेव्हा तो आपली एक आठवण काढतो आणि त्या निमित्ताने काय होईना पण त्याच्या चेहऱ्यावर एक वे वेगळं म्हणतात ना एक वेगळी हास्य उमटतं ना, आणि तेच हास्य असतं ना तीच आपली जमापुंजी असते आयुष्यभराची. तर असे बघा हे दोन दिवे घेतले होते. त्यानंतर घेतला होता बघा चंक शंखचक्र दिवा, त्याच्यामध्ये आता वॅक्स हे ठेवलं आहे म्हणून नाही दाखवत आहे. तर हे दोन दिवे घेतले होते, पण मी खरं सांगू मी एका म्हणजे कोणाचा तरी व्हिडिओ बघून हे दिवे घ्यायला गेली होती. मला दिवे आवडले आहेत, पण या दिव्यांमध्ये प्रॉब्लेम काय आहे तर याच्यातून ना तेल आहे ना ते गळतं. म्हणजे मी तर सजेस्ट नाही करणार की तुम्ही त्या दुकानातून घ्या वगैरे, म्हणून मी दुकानाचं नावही नाही सांगत आहे. पण तुम्हाला जर दुसऱ्या कुठे मिळत असेल ना तर नक्कीच हे घ्या. आपल्या ह्या पूजेमध्ये म्हणजे ज्या देवींच्या पूजा असतात ना, खास करून महालक्ष्मी आईच्या ज्या पूजा असतात ना त्या महालक्ष्मी आईच्या पूजामध्ये ह्या गोष्टी असाव्यात.
बघा, मी असं म्हणत नाही की तुमच्याकडे असलंच पाहिजे. आता माझ्याकडे पण इतकी वर्ष नव्हती, मी पूजा करतच होते ना, पण आता एखाद्या वेळी जर आपल्याकडे येणं आहे, शक्य आहे, आपण घेऊ शकतो, तर नक्कीच असे दिवे घ्यावे. जसं कामाक्षी दिवा आहे, अष्टलक्ष्मी दिवा येतो, त्याच्यानंतर हा चंक्र शंखचक्राचा येतो, त्याच्यानंतर विष्णूचं जे ना नाम असतं ना, विष्णूचे जे पूर्ण नाम फलक असतं त्याचा दिवा येतो, तोही माझ्याकडे आहे, मी आता काढला नाही आहे. तर असे जे दिवे असतात ना, हे तुमच्या पूजेत असणं गरजेचं. जर तुम्हाला मिळत असेल कमी किमतीमध्ये किंवा चांगल्या क्वालिटीचं तर नक्कीच. आता याची ना वजन भारी आहे, ह्या वजनाला दिवा छान आहे, पण याचा प्रॉब्लेम असा आहे की याच्यातून तेल गळतं. मग मी याचा उपयोग काय करते, तर याच्यामध्ये वॅक्सचा दिवा ठेवते आणि त्याच्या त्यामुळे प्रज्वलित होतो. पण हा पण दिवा बघ बघायला किती छान वाटतोय बघा. त्यानंतर आहेत बघा हे माझ्याकडे असे दिवे, छोटेसे सिंपल दिवा आहे बघा, किती सिंपल आहे, अगदी सिंपल आहे. या दिव्यांमध्ये आपण फुलवातही लावू शकतो, वॅक्सी वातही लावू शकतो, तेलाचा दिवाही लावू शकतो. आणि मेन म्हणजे छोट्याशा समया असतात, म्हणजे बघा छोटीशी आपली मूर्ती असते. जसं आता मी अन्नपूर्णा आईची पूजा मांडली होती तेव्हा त्याच्या दोन बाजूला बघा असे दिवे ठेवले होते, त्यातला एक दिवा माझा कायम असा बघा तुम्हाला दिसत असेल, तो बघा तिथे जळत असतो. द म्हणजे देवाऱ्यामध्ये एक माझा तुपाचा असतो आणि एक तेलाचा असतो. तेलाचा आहे तो कमळाचा आहे आणि तुपाचा आहे तो या यापैकीच एक आहे, जो रोजसाठी वापरते. एखादी पूजा असेल तेव्हा मी बदलते, पण जर रोज असेल तेव्हा माझा हा दिवा असतो. तर असे हे असे घेताना मी ना नेहमी सगळेच दिवे जोडीमध्ये घेते, कारण कधी कधी हे दिव्यांचा ना खरंच उपयोग होतो. कधी कधी आपण सिंगल घेतो आणि जेव्हा कुठली एखादी पूजा मांडायची वेळ येते आणि आपल्याला असं वाटतं अरे हे इथे छान दिसलं असतं पण एकच आहे माझ्याकडे, मग तेव्हा प्रॉब्लेम होऊ नये ना म्हणून म्हटलं मी घेताना नेहमी जोडी घेते. तर आता मी जी अन्नपूर्णा आईची जी सेवा केली होती तेव्हा बघा दोन बाजूला हे दोन दिवे ठेवले होते, किती छान वाटत होते. सिंपलच आहे दिवे, पण किती पूजा किती त्यांनी छान दिसत होती. कधी कधी आपणही फसले जातो, म्हणजे कधी कधी कसं होतं की आपण ऑनलाईन साईटवर काहीतरी मागवतो आणि मग ती साईज आपण जशी बघतो ना तशी येत नाही. तसं झालेला प्रकार म्हणजे हा, ह्या मी समई म्हणजे सॉरी पणतीच्या मापाच्या म्हणून मागवल्या होत्या, पण ॲक्च्युली मी विदाऊट म्हणजे नुसती पंतीसारखं मागवलं होतं, पण मला आलं बघा हे असं, म्हणजे मी हे डिमोल्ड करू शकते. तर अशा प्रकारे आले आणि खरंच छान आहे, पण छोट्या आल्या, पण मला आल्या तेव्हा थोडं मन नाराज झालं, पण नंतर मी जेव्हा वापर केला तेव्हा लक्षात आलं की ते छोटे छोटे दिवे पण कधी कधी उपयोगी येतात. त्याच्यामध्ये मी तेलाचाही दिवा लावू शकते किंवा जर तुमचा आपण जे तुपाच्या वाती लावतो ना त्यासुद्धा लावू शकतो. तर ते हे छोटे छोटे माझ्याकडे दिवे आलेले आहेत. बघा किती छान वाटतात. समय म्हणजे तुमच्या पंतीसारखे आहे. जेव्हा तुम्हाला दिवाळीमध्ये पंती म्हणून तुम्ही पण देवा याच्या बाहेर पण ठेवू शकता, दरवाजाच्या बाहेर पण. आणि दरवाजाच्या बाहेर तर माझे कायमचे दोन दिवे आहेत, म्हणजे आता तुळशीकडे माझा एक दिवा आहे, तोही म्हटलं छोटा साईज आहे, तो एक कायमचा असतो. म्हणजे काही माझ्याकडे पाच सहा दिवे हे रोजचेच चालू असतात, कारण एक समईकडे सॉरी तुळशीकडे असतो, दरवाज्यात दोन दिवे असतात, दे देवाऱ्याकडे दोन दिवे असतात, पण इकडे गोमातेच्या इथे एक दिवा असतो. त्यामुळे असे पाच सहा दिवे माझे रोजचेच घरात जळत असतात. त्यामुळे ते दिवे मी काय आणलेले नाही तुम्हाला दाखवायला. तर जे जे आता माझ्याकडे आहे ना ते मी तुम्हाला सगळे दाखवते आहे. तर सर्वात आवडता दिवा म्हणजे माझा हा दिवा. आता हे वॅक्स पडलं, गरम आहे तर मी हात नाही लावत आहे. तर हा माझा वॅक्सचा दिवा आहे बघा, वॅक्सचा नाही सॉरी, कम कमळाच्या पाकळ्यांचा दिवा आहे.
याच्यामध्ये दोन तीन कलर होते, पण मला हा कलर आवडला होता. आणि त्याच्यामध्येच बघा जेव्हा आम्ही मैत्रिणी मैत्रिणी फिरायला गेलो असेल, दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता बघा आम्ही मैत्रिणींचा सहज फेरफटका, तेव्हा आम्ही असंच मार्केट बघायला गेलो होतो. आणि दरवर्षी आम्ही सणांच्या आधी मार्केट बघायला जातोच जातो, आवर्जून जातो, भले काही घ्यायचं नसतं. तर त्यावेळी आम्ही आठवण म्हणून त्यावेळी सुद्धा आम्ही फिरायला गेलो, त्याची आठवण म्हणून बघा असे दिवे घेऊन आलो असतो. याच्यामध्ये तांबा आणि पितळ आहे, एक प्लेट तांब्याची आहे तर एक पितळेची आहे, आणि दुसरा एक घेऊन आलो होतो ते बघा असे सूर्यफुलाचा. ही जी हा जो कलर आहे ना हा आम्ही तिघींनी घेतला होता, आम्ही त्या तिघीच गेलो होतो, तर आम्ही तिघींनी घेतला होता आणि हा आम्ही दोघींनी घेतला होता दिवा. कसं असतं काय माहिती आहे, सगळ्याच जणी आता आम्ही ग्रुपने आम्ही जातो, पण आमच्याकडे आमच्यापैकी चौघींपेक्षा चौघींमध्ये आम्ही तिघी जणी देवाच्या पूजा म्हणतो, एक जास्त मांडत नाही, त्यामुळे तिने घेतला नव्हता. पण एक आठवण म्हणून तिने पण हा दिवा घेतला होता. तर बघा त्यामुळे कसं झालं की माझ्याकडे ह्या जो या जो आहे ना या पॅटर्नमध्ये बघा हे असे झाले तयार तीन पद्धत, तीन म्हणजे एक हा कलर, एक असं आणि एक तांबा पितळाचं, म्हणजे तीन प्रकारचे माझ्याकडे दिवे आहेत जे वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे एकाच पॅटर्नचे आहेत पण कलरमुळे बघा किती छान दिसत आहेत तिन्ही पण. तर असे वेगवेगळे म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात मार्केटमध्ये, फक्त तुमचं मार्केटमध्ये जाणं गरजेचं आहे आणि तुमची नजर तीक्ष्ण असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा अशा गोष्टी नजरेला पडत नाही, बऱ्याचदा गोष्टी आपल्याला शोधाव्या लागतात, पण तुम्ही मार्केटमध्ये जर फिरलात ना, आणि सणांच्या आधी खरंच मार्केटमध्ये फिरा, असे छान छान वस्तू मार्केटमध्ये येत असतात. त्याप्रमाणे बघा जसे सगळे दिवे आपल्या पूजनामध्ये असतात तशा काही असे दिवे पण असतात की जे महालक्ष्मी आईला खूप प्रिय असतात, देवींच्या पूजेसाठी ते खूप शुभ असतात. असे दिवे पण आपल्याकडे असणं गरजेचं आहे. गरजेचं आहे म्हणजे घ्याच असं मी म्हणत नाही आहे, हे पण लक्षात ठेवा. पण जेव्हा कधी तुम्हाला जर घ्यायची वेळ आली तर घ्या. आणि खूप रिझनेबल आहे ते. माझ्याकडे हे जे सगळे दिवे आहेत ना हे सगळे हजाराच्या आतमधलेच आहेत, म्हणजे अगदीच मोठ्यातले मोठ्या गेले सगळे हजाराच्या आतमधले, त्यामुळे रिझनेबल आहे. तर हे बघा कवड्यांचे दिवे, आता याच्यामध्ये पण माझ्याकडे दोन प्रकार आहे आणि हे खूप जुने आहेत, तुम्हाला याच्या कलरवरनं कळत असेल बघा. दोन प्रकारचे, याच्यामध्ये गोंडा लावलेला आहे आणि याच्यामध्ये बघा मणीने हे केलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे आणि हा एक गोंड्याने केलेलं. तर हे दिवे पण बघा माझ्या बऱ्याचशा पूजेमध्ये तुम्ही हे दिवे पण बघितले असेल. हे कलेक्शन आताचं नाही आहे, मी हेही कबूल करते की हे कलेक्शन आताचं नाही आहे, गेली कितीतरी वर्ष मी हे जमा करते. पण आता माझ्या बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं होतं की तुझ्याकडे एवढे दिवे कुठून येतात, कसे घेताय, कुठून आणलेस, तर त्याच्यासाठी म्हणून मी आज हा स्पेशल व्हिडिओ केला. कारण दीप अमावस्येला जेव्हा हे दिवे सगळे लावले होते ना, तर बऱ्याच जणांचं असं होतं की पूजा खरंच खूप छान मांडली गेली होती आणि खरंच पूजा छान होते. तर बघा जेव्हा आपली पूजा छान व्हावी असं वाटत असेल ना, तर काही गोष्टी आपल्याला घेणंही तितक्याच गरजेचं असतं. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचा भाग असतो पूजेमध्ये तो असतो दिव्यांचा. जेव्हा तुमच्याकडे अशा वेगवेगळ्या पद्धतीचे, देव वेगवेगळ्या प्रकाराचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या पॅटर्नचे जेव्हा दिवे असतात ना, तर तुमची पूजा सांगते खूप खूप सुंदर दिसते. आणि आपल्याला जर वाटत असेल की आपली पूजा नजरेला छान दिसावी, परमेश्वराला आवडावी आणि घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण व्हावं असं जर वाटत असेल ना तर तुम्ही तुम्ही पण असं ना हळूहळू का होईना पण दिव्यांचं कलेक्शन करा आणि बघा तुमच्या पूजा एवढ्या खरंच छान दिसतील. मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला माझ्याकडे जेवढे पण शॉर्ट्स आहे किंवा फोटो असतील ना तर मी दिव्यांचं देते तुम्हाला की कशा प्रकारे पूजेमध्ये त्याचा वापर केला गेला आहे. पण खरंच सांगते तुमच्या पूजा खूप खूप छान होतात. आणि जर कोणाला घ्यायचे असतील ना तर खरंच तुम्ही मी तर सांगेन ऑनलाईनमध्ये ॲमेझॉन चांगला आहे मेशोपेक्षा, कारण मेशोवरच्या वस्तू म्हणजे मेशोमध्ये काय काय गोष्टी अशा आहेत ना साईजमध्ये खूप फरक पडतो. आपल्याला जेव्हा आपण बुक करतो ना तेव्हा साईज वेगळी येते आणि जेव्हा आपल्या हातात येते ना तेव्हा बऱ्याचदा साईज वेगळी येते. हा माझाच प्रॉब्लेम नाही की माझ्या एका मैत्रिणीने पण माझं बघून मागवलं होतं, तेव्हा मेशोमध्ये तिचा प्रॉब्लेम झाला होता. तर जर कुणाला तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल ना तर ॲमेझॉन एक परफेक्ट आहे, कारण ॲमेझॉनमध्ये जशी तुम्हाला साईज दाखवतात ना तशा साईजचमध्ये आणि त्याच क्वालिटीच्या वस्तू येतात. त्यामुळे ॲमेझॉन तुम्ही या गोष्टीत म्हणाल ना की ब्रासच्या वगैरे घेण्याच्या बाबतीत तर तुम्ही घ्या. थोडं महाग आहे ॲमेझॉन, पण ॲमेझॉनवरती वस्तू छान मिळतात. माझ्या बऱ्याचशा गोष्टी मी आता ॲमेझॉनवरनं मागवते आणि जे वस्त्र वगैरे आहेत ना त्या गोष्टी मी मेशोवरनं मागवते, कारण ते मेशोवरनं स्वस्त पण आहेत आणि क्वालिटी चांगली येते. तर हे जे तुम्ही ब्रासच्या वगैरे वस्तू घेणार असेल ना पितळेच्या वगैरे तर तुम्ही ते ॲमेझॉनवरती घ्या आणि जशी क्वालिटी आहे किंवा जसं दाखवलं जातं ना तसंच मटेरियल आपल्यापर्यंत येतं. तर असं सगळं होतं माझ्याकडे असणाऱ्या दिव्यांचं कलेक्शन. ते दिवे कसे आहेत, किती तुम्हाला आवडले नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजच्या दिव्यांचा कलेक्शनचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आत्ताच मला कालच समजलं की आपण जेव्हा कमेंट करतो ना तर तिथे हाईप म्हणून जे येतं असेल, जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडत असेल ना तर ते हाईपवरती पण तुम्ही प्रेस करा, जेणेकरून तो व्हिडिओ आणखी बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचेल आणि बऱ्याच लोकांना अशा नवनवीन गोष्टी जे पूजेसाठी उपयुक्त आहेत त्याही समजतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.